चला, सुप्रभात, सुदुपार. हा, कारण की आज आम्ही लेट उठलेलो आहोत. आणि दीपक महाराज, टोपी एक नंबर घातली तुम्ही.
नाही हो, सुकायला ठेवली आहे.
चुकायला का? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. आज आपला <clears throat> मुक्काम होता लोणंदमध्ये आणि लोणंदमधून माऊली दुपारी 1 वाजता निघते, म्हणून आम्ही आज निवांत काम चाललेलं. आता लगभग 10 वाजायला आलेले आहेत आणि आमचे वारकरी आता सगळं आवरावरी करतात, कारण की आता वळकट्या तंबू मोडून गाडीत टाकले का गाड्या पुढं जातील. आम्ही कमसे कम 2 वाजेपर्यंत, हो, 2 ते 2:30 वाजेपर्यंत जागेवरच झोपणार आहोत, पण गोंगत्यावर. त्या म्हणजे 2 वाजेपर्यंत आमचा प्रवास इथंच आहे. आम्हाला इकडं थांबायचं आहे. त्याच्यानंतर <clears throat> मग माऊली येईल, मग नंबरला लागू. नंबरला लागल्यानंतर आज आपला पहिला रिंगण आहे. पहिला रिंगण म्हणजे उभा रिंगण. उभा रिंगण चांदोबाचा लिंब. शक्यतो माझं जाणं होणार नाही, पण बघू, गेलोच तर तुम्हाला तो दाखवीन 100%. आमचा कोणी एखादा विद्यार्थी, आपला कोणी पोरं, आपली पोरं गेली का ते रेकॉर्ड करून आणतीलच. मग त्यांनी रेकॉर्ड करून आणला का मग तो त्याच्यामध्ये टाकून देईन, काही काळजी नका करू. आपल्या नवी मुंबईतील काही वारकरी आज आपल्याला लोणंद येथे दुपारी भोजनाची पंगत देण्याकरता आलेले आहेत. तर एवढ्या लांब येऊन ते आज आपल्याला पंगत देऊन आपल्याला त्यांनी खरंच असा तृप्त केलेला आहे. संकेत दादा, धन्यवाद बरं का. एवढ्या लांब येऊन तुम्ही पंगत वाढता, एवढ्या लांब येऊन तुम्ही आपल्याला पंगत देता.
कैलासवासी ज्ञानेश्वर चंद्रराव पाटील यांच्या स्मरणार्थ श्री पंकज ज्ञानेश्वर पाटील आणि त्यांचा परिवार, संकेश हरिश्चंद्र म्हात्रे, सर्व परिवार या ठिकाणी आलेले आहेत.
श्री विठ्ठल माऊली, तुम्ही बघू शकता मी टिकली लावता लावता थांबलो, पण तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. ही एक आपली ट्रक आहे ना, ती फसलेली आहे चिखलामध्ये आणि तो ट्रॅक्टर आता त्या ट्रकला खेचणार आहे. बघा किती लय मजा येणार आहे. बघा बघा तुम्ही, पहा पहा पहा.
खेच खेच.
चलो एक जोर आईच्या.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव ए महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अशा प्रकारे ट्रक बाहेर निघालेला आहे.
आणि मी अशी टिकली लावत आहे. माझा टिकली लावायचं काम पण चालू आहे. ऊर्ध्व पुनर्भाग.
क्या बात.
ए, चला
गोपीचंदन टीला, तुलसी माळ गला.
चला श्री विठ्ठल. आता तुम्हाला मी दिंडीत भेटेल, आता झोपतो. ए ए पोरांनो, ए झोपा, लोक झोपली, झोपा. कधी झोपणार? हा, अरे झोपला पण. <laughs> मॅडम चला श्री विठ्ठल. मस्तपैकी आपला हा चाय पिऊन झालेला आहे, थंड पाणी चाय. आणि आमच्या पोरांनी बघा स्ट्रिंग पित नाही, हलवतात. <laughs> स्ट्रिंग पिंग पिऊन झालेला आहे. आता दिंडी नंबरला लागेल. चला या लवकर पोरांनो, चला तुम्ही रिंगणात जा. कारण की काय माहिती आहे का, आपले यूट्यूबचे जेवढे सबस्क्रायबर आहेत, जेवढे आपले बघतायत, ते कशाची वाट बघतायत? रिंगण, चांदोबाचा निंब. आमचे ऋषिकेश महाराज त्याची शूट करायला जाणार आहे. तरी त्यांना मी ॲडव्हान्समध्येच धन्यवाद बोलतो माझ्या सर्व ऑडियन्सच्या तरफचे, का माझे सगळे जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना रिंगण दाखवावे. दाखवणार ना महाराज? Okay okay okay. तुम्ही पण चाललेत का? नका जाऊ, आपल्याला भजनात राहायचं आहे.
तुमची कृपा.
ओ, कृपा नाही, आज्ञा. हां हां. तर अशा प्रकारे आमचं असं सर्व काम डिवाइड झालेलं आहे. महाराज जातील आता रिंगणाचा शूट घ्यायला, आम्ही जाऊ दिंडीत भजनाला. कुमार हा, जय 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 विठोबा रखुमाई. आले जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई. हा, जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई. हा, जय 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 विठोबा रखुमाई. हा, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, बाबा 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 विठोबा बाबा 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 बाबा. उड्या मार बाबा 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 विठोबा, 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 हे हाले हात पकड, गोल फिरवायला. हा ए जाणे वणी अवघा देव वासने. चला धावा धावा. ए! ए! वासने माऊली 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 ए माऊली माऊली. ए तो म्हातारा ऐकल का तुला? वाघ आहे वाघ. कोण आहे या? वाघ आहे वाघ. अनन्य द्यावे ती अनन्य. बायकोला जेवू दे ना रागवल. आई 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 आई.
मुरली वाजवितो काना कुंजवना.
ए
तुझ्यासाठी धरी.
अरे पांडुरंग घालू नको. माझ्या मना. ए आले. हा हा हा, जोरात जोरात. हा, पाया पड, पाया पड, पाया पड. काय भारत पाया पडता तुम्ही? पाया पड. हा.
रे बाई माझ्या मना.
हा, घ्या फुगडी, घ्या फुगडी, घ्या फुगडी. हा माऊली, माऊली. हा, मला लोटतील. हा, जोरात जोरात. हा. वा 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 वा. ए टाळ्या टाळ्या टाळ्या. थांबा.
हा. एक मिनिट, वहिनी सोबत आहे, आम्हाला माहिती नाही म्हणजे असं काय हा? चला मग पहिली वेळ आहे तर आता मस्त फुगडी खेळा नाचून. हा नाचा. हा हा थांबा, नाचून नाचून एक एकाची घेऊ आता. हा हा ए, हे, हे. हा, घ्या फुगडे. हा पाय पड, हा तुम्ही पाय पडायचं होतं हो. तर श्री विठ्ठल वारकरी, तुम्हाला वाटलं असेल इथं काय होतंय, तर इथं काय होतंय तुम्हाला मी पहिले सांगतो. ते सांगायचं म्हणजे असं, माझे माऊलींचं आता रिंगण चालू असेल. आज रिंगण आहे चांदोबाचा लिंब, त्याच्यामुळे आता ह्या दिंड्या इथंच थांबतील. आणि इथं थांबल्यानंतर काय करायचं तर मग नाचायचं, खेळायचं, बागडायचं. तर अशा प्रकारे प्रत्येक दिंडी आता इथं थांबल. प्रत्येक दिंडीमध्ये फुगड्या, कोणी भारूड, कोणी काय, वेगवेगळे उपक्रम चालू असतात. म्हणून आपली दिंडी इथं थांबलेली आहे आणि मस्तपैकी आपल्या दिंडीमध्ये एकदम आनंद चालू आहे. चला पाहूया आता. आमच्या कोपरी गावातील सुप्रसिद्ध जोडी म्हणजे आमची इंद्रायणी वहिनी मामी आणि दीनानाथ मामा यांची चाललेली अशी. वा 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 वा, ए, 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 अरे अरे बापरे. ऐका ऐका मंडळी, आता जी फुगडी होणार आहे ती शिरवणे आणि नागाव. बघूया शिरवणे जिंकतोय का नागाव जिंकतोय. चला.
ए, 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 माऊली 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 माऊली. हो हो, ए, ए, ए. तर मंडळी, कोणी बाजी मारली सांगा बरं? कोणी? अरे वा, माझं खरं मत सांगू का? तर नागाव जिंकलेलं आहे. नागाव, नागावसाठी टाळ्या वाजवा. आणखीन एक गाव आलेलं आहे, तर ते गाव असं आपले हा दारावे गाव आणि विरुद्ध विरुद्ध कुठला गाव आहे? शिरवणे गाव विरुद्ध दारावे. या दोघांचे आता मस्तपैकी झुंबड जमणार आहे. तरी चला जुगलबंदी आपण पाहूया. अरे वा वा वा. हो अंपेर, अंपेर, आताचा निर्णय काय? आताचा काय निर्णय आहे? कोण जिंकलं? दारावा. वा हो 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 हो, ऐका ऐका, आता जी फुगडी होणार आहे ते फुगडी म्हणजे आमचे 188 दिंडीचे व आमचे वारकरी, आमचे मालक, आमचे काका यांची फुगडी होणार आहे. वर्सेस जुहूगाव, जुहूगावच्या आमच्या काकी आणि कोपरखैरण्याचे आमचे सोपान काका यांची होणार आहे. चला तर मंडळी.
हा, काहीतरी करा.
आता स्वतः विशाल महाराज आणि अध्यक्ष दिंडीचे.
दोन्ही पण विजयी झालेले आहेत. गुरु आणि शिष्य दोन्ही पण विजयी झालेले आहेत.
हो, ऐका ऐका ऐका, तुम्ही टीव्हीवर कधी WWE बघितलाय? त्याच्यातले दोन सेम कलाकार, Big Show and double Big Show. Okay, हे बघा. हा, चला चालू. कोण कोणाला आपटते बघू. चला. आहा. जय हो. भरचूक नाही. ए बाई, काय अरे काय म्हणणं आहे तुझं?
मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला दादला नको ग बाई. आम्ही तुम्हाला एक काम सांगितलेलं काय का, आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, जे आपले व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी तुम्हाला मी रिंगणाची शूटिंग करायला सांगितलेली. ती रिंगणाची शूटिंग कशी झाली जर सांगू शकता का?
एवढा मस्त झाले ना, एवढा मस्त झालंय. स्वतः घोडा आहे ना, स्वतः घोडा आपल्या समोर उभं राहून सांगितलं माझा व्हिडिओ घे.
हा हा का? अरे वा वा वा. म्हणजे माझ्या ऑडियन्सला, आपल्या मंडळीला, जेवढे आपले यूट्यूब चॅनल बघतात त्यांना सर्वांना म्हणजे रिंगणाचं दर्शन प्रॉपरली होणार आहे, बरोबर का?
असं घोडा जाऊन आलता. परफेक्ट, एकदम भारी होणार आहे.
चला तर तुमच्यासाठी आमच्या ऋषिकेश दादाने जे मेहनत केली त्याच्यासाठी ऋषिकेश दादाला सर्वांनी धन्यवाद म्हणायचं, बरं का? कमेंटमध्ये सर्वांनी धन्यवाद दादा. चला
उभे रिंगणसाठी पूर्वतयारी.
चला आता श्री विठ्ठल माऊली माझ्या ज्ञानोबारायांचा तरडगावमध्ये विसावा कुठे असतो तर विसावा तुम्हाला दाखवतो. माझ्या ज्ञानोबारायांचा तंबू, ज्ञानोबारायांचा पाल पहा. हा ज्ञानोबारायांचा तंबू. इथं सर्वजण आता दर्शनाला येतील. आणि माऊलींच्या तंबूच्या जास्त नाही, एक 500 मीटरवर म्हणजे अर्धा किलोमीटरवर, म्हणजे माझी माऊली इकडं आहे आणि आमचा तंबू इथं आहे बघा, इथं या झाडांजवळ इथं आमचा तंबू आहे. म्हणजे आम्ही इथं माऊलींच्या बाजूलाच राहतो, म्हणून आज रात्री आम्ही मस्तपैकी जागराला येणार आहे. जवळच आहे, 500-600 मीटर जास्त नाही. आता काय 1-2 किलोमीटर काहीच वाटत नाही आता. हा 1 किलोमीटर आहे काय रे? 1 किलोमीटर कसं वाटत होतं असं?
असं वाटतं असं.
आता 1 किलोमीटर आमच्यासाठी असं आहे पाणी शोधण्यासारखं. चला पाणी आणायला 1 किलोमीटर जाऊ असं.
बघ ना जागा कशी आहे तुम्हाला झोपायला, आपल्याला झोपायला.
श्री विठ्ठल मंडळी, तर आपण तरडगावच्या आपल्या आजच्या ठिकाणावर पोचलो आहोत. आजचा ठिकाणा आपला एवढा सुंदर आहे, पण तो सुंदर नाही, सुंदर सुद्धा आहे. आणि जरा आता तुम्ही बघा काय आहे ते बघा. आज आपला ट्रक बघा इथं मस्त लागलेला आहे आणि हा आपला तंबू हे सर्व लागले आहेत आणि ही आहे विहीर आणि आपल्या विहिरीच्या बाजूला तंबू टोकलेले आहेत सालाबादप्रमाणे. ही आमची दरवर्षीची जागा आहे. दरवर्षी आम्ही इथंच तंबू टोकतो आणि इथंच विहिरीत आंघोळी करत असतो. यंदा आम्ही विहिरीमध्ये आंघोळ नाही केल्या, पण खूप छान जागा आहे आमची ही. मस्त इथं आनंद येतो. इथं या साईडला सुद्धा तंबू मारले जातात, सगळीकडे तंबू मारले जातात. मस्त आपल्या इथं जेवण चालू आहे. ही आपली ट्रक आणि हे आपले सर्व तंबू. तर आणि अशा प्रकारे आता आपलं सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता झोपू. पण तत्पूर्वी पावसाने सुद्धा चांगली हजेरी लावली आमच्याजवळ. आता पाऊस आलाय, नशीब चर खोदून घेतलेले तंबूच्या बाजूने, म्हणजे पाऊस आता आतमध्ये येणार नाही. आता मी डायरेक्ट जातो, झोपतो. काय सोनमबा, झोपायचं ना आता?
जेवणार कोण आधी? तुम्ही जेवून
हां, झालं आमचं जेवण. आता झोपतो इथंच. तुम्हाला गुड नाईट, शुभरात्री. चला आता डायरेक्ट आपण सकाळी भेटू. Bye bye.